बरेच जण म्हणत असतील, मजल दर मजल करत पंढरपुरात आलाय आणि एकनाथ शिंदेंच्या फोटोला आंघोळ घालत बसलाय. पण काय करणार, आमच्या संतांनीच आम्हाला शिकवलंय, मज दास करी संत दासांच्या दासांचा. आजवर असा मुख्यमंत्रीच पाहिला नाही हो. एक मुख्यमंत्री सर्वच ठिकाणी नाही पोहोचू शकत असे म्हणणारे कितीतरी मुख्यमंत्री पाहिले, पण सर्वांपर्यंत मला पोहोचलंच पाहिजे असं म्हणणारे पहिले मुख्यमंत्री म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेब. पंढरपुरामध्ये आषाढी वारीच्या समारोपाला उपस्थित राहणारे कितीतरी मुख्यमंत्री पाहिले, पण हा आषाढी वारी सोहळा पंढरपूरला पांडुरंगाच्या चरणापाशी समाप्त होत असला तरी याची सुरुवात ही श्री क्षेत्र आळंदी येथे ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीपासून सुरू होते. हे लक्षात घेऊन या आषाढी वारी सोहळ्याच्या प्रस्थान सोहळ्याला श्री क्षेत्र आळंदी येथे उपस्थित असणारा पहिला मुख्यमंत्री म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेब. दिंडीमध्ये 3 मिनिट टाळ गळ्यात घालून बेताल टाळ वाजवून आम्ही सुद्धा वारकरी आहोत असा सुंदर देखावा निर्माण करणारे कितीतरी नेते मंडळी आपण पाहिलेत. पण पंढरपूरला जाणाऱ्या प्रत्येक दिंडीला निधी दिला पाहिजे असा विचार करणारा आणि निधी देणारा पहिला मुख्यमंत्री म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेब. महाराष्ट्रातील काही परधार्जिणे नेते असं देखील म्हणाले की दिंड्यांना निधी द्यायची गरज नव्हती. पण त्या परधार्जिण्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की सरकारने काही निर्णय हे कर्तव्यापोटी व काही निर्णय हे राष्ट्राच्या अस्मिता संवर्धनासाठी घेतलेच पाहिजे. सरकारच्या कर्तव्यांची व राष्ट्र अस्मितेच्या संवर्धनाची अचूक दृष्टी असणारा पहिला मुख्यमंत्री म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेब. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात विठुरायाच्या महापूजेचा मान मिळवणारे आजवर कितीतरी मुख्यमंत्री पाहिले, पण फक्त महापूजेचा देखावा न करता आषाढी एकादशीच्या अगोदर 2 दिवस पंढरपुरात तळ ठोकणारा, चंद्रभागेच्या वाळवंटात स्वच्छतेच्या मोहिमा राबवणारा, दुर्गंधीमुक्त वाळवंट करणारा व वारकऱ्यांना सुविधा पुरवण्यासाठी पंढरपूरचे गल्लीबोळ दुचाकीवरनं पिंजून काढणारा पहिला मुख्यमंत्री म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेब. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब म्हणजे भगवत भक्तांचे मुख्यमंत्री, शेतकऱ्यांचे मुख्यमंत्री, व्यावसायिकांचे, नोकरदारांचे, सगळ्यांचे मुख्यमंत्री. खरं सांगू, सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येकाला वाटणारा माझा मुख्यमंत्री.